नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, एकवीस जानेवारी एकोणवीसशे एकतीस रोजी पहिली गोलमेज परिषद समाप्त झाली. या दिवशी लंडन सोडण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे सचिव शिवचरकर यांना लिहिलेल्या पत्रात मत व्यक्त केले की त्यांना विश्वास होता की त्यांनी भारतातील स्वराज्य संस्थांचा पाया घातला आणि तरीही शंका व्यक्त केली की हा पाया इतका मजबूत वाटत नाही, परंतु दलित वर्गाच्या हक्कांच्या बाबतीत त्यांना कमालीचे यश मिळाले. त्या दृष्टिकोनातून ही गोलमेज परिषद यशस्वी झाली. तीन मार्च एकोणवीसशे तीस रोजी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. या सभेत बाबासाहेबांनी शांततेच्या मार्गाने काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह करावा आणि यश मिळेपर्यंत सत्याग्रहाचा लढा सुरू ठेवावा असा आपल्या भाषणातून उपदेश केला. तीन मार्च एकोणवीसशे चौतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दादासाहेब गायकवाड यांना पत्र पाठवले. त्यात त्यांनी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह सुरू ठेवून शक्ती वाया घालवण्यापेक्षा ती शक्ती राजकीय हक्क व शिक्षण घेण्याची सोय मिळवण्यासाठी वापरावी, म्हणून आता सत्याग्रह बंद करण्यात यावा असे लिहिले. म्हणून हा मंदिर प्रवेश सत्याग्रह बंद करण्यात आला आणि तो पुन्हा कधीही करण्यात आला नाही. सहा मार्च एकोणवीसशे बत्तीस रोजी सोलापूर येथे आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की महार, मांग, ढोर, चांभार, भंगी या मंडळींनी आपापसात एकी केली पाहिजे. अठरा मार्च एकोणवीसशे पंचावन्न रोजी आग्रा येथील रामलीला मैदानावर शेड्यूल कास्ट फेडरेशनची विराट सभा झाली. या सभेला संबोधित करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की आग्र्याच्या लोकांच्या भावना मला अगोदर समजल्या असत्या तर मी खूप आधीच बौद्ध धर्म स्वीकारला असता.
पण आताही उशीर झालेला नाही. अस्पृश्यता आणि जातीवाद नष्ट करण्यासाठी मी बौद्ध धर्म स्वीकारेन. पुढे आपल्या भाषणात बाबासाहेबांनी मनातील दुःख व्यक्त करताना म्हटले की, माझ्या सुशिक्षित लोकांनी माझा विश्वासघात केला. मित्रांनो, कोल्हापूर संस्थानमधील मानगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली एकवीस व बावीस मार्च एकोणवीसशे वीस रोजी दक्षिण महाराष्ट्र दलित परिषदेचे प्रथम अधिवेशन झाले. या अधिवेशनात छत्रपती शाहू महाराजांची विशेष उपस्थिती लाभली. या परिषदेमध्ये आपल्या भाषणात शाहू महाराजांनी उपस्थित जनतेला संबोधित करताना म्हटले की, तुम्ही तुमचा पुढारी शोधून काढलात, ह्याबद्दल मी तुमचे अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो. माझी खात्री आहे की डॉक्टर आंबेडकर तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाहीत. इतकेच नव्हे तर अशी एक वेळ येईल की ते सर्व हिंदुस्थानचे पुढारी होतील, असे माझी मनोदेवता मला सांगत आहे. मित्रांनो, पूर्व पंजाबमधून येणाऱ्या अस्पृश्य लोकांची अवस्था दिवसागणिक बिकट होत चालली होती. म्हणून तेवीस मार्च एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी के सी नियोगी यांना पत्रात लिहिले की ही अस्पृश्यांची समस्या सोडवण्यासाठी मदत व पुनर्वसन विभागात अस्पृश्यांमधील अधिकाऱ्याची नेमणूक करावी. अठ्ठावीस मार्च एकोणवीसशे सोळा रोजी बॉम्बे क्रॉनिकलच्या संपादकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाशित करण्यासाठी एक पत्र पाठविले. हे पत्र त्यांनी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात शिकत असताना पाठवले होते. मुंबई महापालिकेच्या कार्यालयाबाहेर सर फिरोजशहा मेहता यांचा पुतळा प्रस्तावित होता. बाबासाहेबांनी पत्रात लिहिलेल्या मजकुरानुसार एखाद्या महान व्यक्तीच्या स्मारकाचे पुतळा म्हणजे पूर्णपणे क्षुल्लक रूप असेल. त्यांच्या मते कोणत्याही स्मारकाची सामाजिक उपयुक्तता असणे आवश्यक आहे.
विशेषतः ज्ञानाच्या प्रसारासाठी सर फिरोजशहा मेहता यांचे स्मारक म्हणून सार्वजनिक वाचनालय बांधावे असा बाबासाहेबांनी या पत्राद्वारे प्रस्ताव दिला. तर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.